आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार कांद्याचा बाजारभाव. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सध्या विचारता झालाय की अखेर एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. आणि जर आपल्याही मनात हाच प्रश्न उपस्थित झाला असेल तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु आपल्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं राहून जाते. अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्यापर्यंत फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी पोहोचवत असतो आणि म्हणून माझी मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं, हीच माझी कळकळीची या ठिकाणी विनंती. आणि जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला एक्स्ट्राचं प्रोत्साहन आणि ऊर्जा मिळते. आणि दुसरीकडे आपल्याला सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे सातत्यानं येणारा नवनवीन व्हिडिओ हा वेळेवरती पाहावयास मिळतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार कांद्याचा बाजारभाव. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी आणि मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे. सध्या जर बघायला गेलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा कशा पद्धतीनं आहे, देशात आणि विदेशात सध्या कांद्याची मागणी व पुरवठा कशा पद्धतीनं सुरू आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताची बांगलादेशला कांद्याची निर्यात कधी सुरू होऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न म्हणजे मोदी सरकारची दुप्पट कांदा खरेदी. या सर्व घटकांचा एकतीस जुलैपर्यंत कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे अखेर एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार कांद्याचा बाजारभाव. चला तर मग या यक्ष प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सखोल व सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघायला गेलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही सध्या तरी पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून सतराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत दिसत आहे. जर मागच्या तीन चार दिवसाचा विचार केला तर कर्नाटकच्या कांद्यामुळे बाजारभाव घसरले हा असणारा अफवेचा ट्रेंड चालू आहे आणि याच्यामुळे कुठेतरी मागच्या चार पाच दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावात या अफवेमुळे दोनशे ते तीनशे रुपयाची घसरण झाली आहे. परंतु आता या ठिकाणी सामान्य कास्तकार बांधव जो आहे तो हुशार झालाय, तो जागरूक झालाय आणि त्यानं पॅनिक सेलिंग बंद केले. त्यामुळं येत्या चार आठ दिवसामध्ये पुन्हा शे दोनशेनं कांदा बाजारभाव वधारणार आहे. कांदा बाजारभावात प्रचंड तेजी येण्यासाठी बांगलादेशची कांदा खरेदी आणि त्याचबरोबर मोदी सरकारची दुप्पट कांदा खरेदी सुरू होणं अत्यंत गरजेचं आहे. मग हे एकतीस जुलैपर्यंत होणार का? तर एकतीस जुलैपर्यंत जरी समजा ते घडलं, व्हावं अशी माझी इच्छा आहे, तरी देखील तुम्हाला सांगतो की याचा इमिजिएट इफेक्ट एवढा मोठा तुम्हाला एकतीस जुलैपर्यंत दिसणार नाही, तो इफेक्ट तुम्हाला ऑगस्ट महिन्यात दिसणार आहे. याचा अर्थ एकतीस जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये विलक्षण तेजी येईल याची शक्यता अजिबात नाही. पण याचा अर्थ असाही नाही की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातसुद्धा हाच ट्रेंड राहील आणि पुन्हा कांदा बाजारभाव वाढणार आहे. भविष्य उज्ज्वल आहे, पण एकतीस जुलैपर्यंत खूप मोठा चान्स हा नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. तरी देखील एकतीस जुलैपर्यंत किती वाढणार कांद्याचा भाव हा तर प्रश्न उपस्थित होतो ना. तर लक्षात घ्या, एकतीस जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या भावात दोनशे ते तीनशे तेजी येऊ शकते आणि कांदा बाजारभाव पुन्हा पूर्ववत पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान राहू शकतात. पण अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते अजिबात कांदा विक्रीच्या नादी लागू नका सध्या, कारण तुमच्यापाशी चोवीस कॅरेटचं सोनं आहे. सध्या एकतीस जुलैपर्यंत हे सोनं पितळच्या भावात अजिबात विक्री करू नका, एवढीच आपणास कळकळीची विनंती. मग ऑगस्ट एंडिंगला किंवा सप्टेंबरला कांदा तीन चार हजारापर्यंत गेला, तिथं आपण टप्प्याटप्प्याने विक्री केली तर आपला होईल फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो आपला मित्र उदय लाड खूप खूप आभार.